नमस्कार मंडळी, मी अमोल आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतोय. आणि मंडळी, पाऊस खूप पडतोय आणि आज तारीख आहे 28 जुलै आणि रविवार आहे. तर म्हटलं पोहायला जाऊया. पोहायला जायचा प्लॅन आहे, तर वाडीतली सगळी पोरे येत आहेत आणि आता इकडे आपला मित्र पाटील पण येतोय, सुदेश. तर सगळी वाडीतली पोरं आम्ही चाललो आहे पोहायला. आमच्या मालगुंड गावातील मराठवाडीत सुंदर असं एक धरण आहे छोटंसं, तर त्या ठिकाणी आम्ही चाललो आहे आंघोळीला. तर मित्रांनो, असा हा आजचा व्हिडिओ असेल, तो व्हिडिओ पूर्ण बघा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता हे बघा, इकडं दोघं जण आलेत, आयुष आहे आणि आयुष मटकर, आणि बाकीचे अजून तिकडून येतात आहे पोरं. स्वस्तिकला पण फोन केलेला आहे. दुपारचे वाजले 3 आणि वातावरण बघा हिरवंगार झालेलं आहे सगळं. ही आज पण शाळा होती ना? का आज का शाळा होती?
काहीतरी सांगणार होते.
तर मित्रांनो, आज रविवार होता पण पोरांची शाळा होती आणि अर्धा दिवस सुटली आणि आता बाकीची पोरं येतील इकडून. आणि इकडे एक आमचा मेंबर आलेला आहे, स्वस्तिक. तर आणखीन एक मेंबर वाढवला. थांब, पाटील येतोय, पाटलाला घेऊन जाऊया. पल्लूला सांगितलं, ये चला. तर मंडळी, हळूहळू एक एक जण आता निघतोय सर्वजण, कारण चालत जाण्यासारखं नाही, कारण दोन गाडीचा प्रश्न निर्माण झाला आहे. तर मी एक गाडी घेतली आहे, स्वस्तिकने घेतला नाही, त्यानंतर पाटील येतोय आणि त्यानंतर पल्लू येतोय. तर आता ही बघा, ही गँग बघा सगळी आली. हे बघ, 1, 2, 3, 4, 5, हा 6, ते 2, 6, 7, तो बी एक 8 आला आणि अजून दोघं जण येतील. सगळी गँग घेऊन निघालेली आहे. गँग आपली भाटलेवाडीची गँग आहे. तर मंडळी, ज्या मित्राची आपण वाट बघत होतो तो पाटील बरेच बरेच दिवसांनी एकत्र भेटतोय. तर पाटील पण आलेला आहे. आता पल्लू यायचा आहे. ए जीत, ए जीत, पल्लूचं काय झालं? हा, बघूया बघूया किती जण नेऊया. चार चार नेऊया, तीन तीन होतील गे.
होय.
आधी धबधब्यात जायचं आहे.
तिकडे जाऊया.
मग हा धबधब्यावर आधी.
हा.
पोहायला नाही जायचं आधी, आहे धरणावर जायचं.
तर मंडळी, सगळे आता जमलेले आहेत इथं आणि आम्ही निघालो आता. थोडासा प्लॅनमध्ये चेंज झालेला आहे. पहिला आम्ही जाणार आहे निवेंडी धबधब्यावर आणि मग तिथून येणार आहोत मालगुंड मराठवाडीत. तर चला जाऊया आणि या आंघोळीचा आनंद घेऊया. चला तर आता थेट भेटू डायरेक्ट निवेंडीत धबधब्यावरती. हा एक आला. आम्ही निघालोय. बघा आपली सगळी पोरं, 4 गाड्या आहेत आणि जवळजवळ 11 ते 12 जण आहोत. तर चला आता निघतोय आम्ही इथून, थेट पोचणार आहोत निवेंडीत आणि मग तिथून येणार आहोत मराठवाडीत. आधी आपण धबधब्यावरती जाणार आणि मग तिथून धरणावरती येणार आहे. चला. तर मंडळी नमस्कार, आम्ही पोहोचलो आता वरच्या निवेंडीमध्ये, ज्या ठिकाणी हा धबधबा आहे त्या ठिकाणी. तर मंडळी, या धबधब्याबद्दल थोडीशी माहिती तुम्हाला सांगतो. या इथे बोर्ड लावलेला आहे. तर हा जो धबधबा आहे हा सोमतीर्थ धबधबा या नावाने ओळखला जातो आणि या धबधब्याचा उगम श्री सोमेश्वर स्वयंभू देवस्थानापासून या धबधब्याचा उगम झालेला आहे. तर इथे त्यांनी बोर्ड लावलेला की या परिसरात गैरवर्तन करू नये, मद्यपान वगैरे करू नये. त्यानंतर इथे जर तुम्ही काय खाऊ वगैरे घेऊन आलात तर त्याचे कागद वगैरे इथे टाकू नका, म्हणजे घाण करू नका. आणि त्यानंतर जबाबदारीपूर्वक कोणत्याही प्रकारचा हलगर्जीपणा न करता काळजी घ्या आणि या धबधब्याचा आनंद लुटा. तर मंडळी आता जाऊया. आज रविवार असल्यामुळे इथे गर्दी आहे. तर हे बघा इकडे गाड्या लागलेल्या आहेत भरपूर आणि आता आम्ही पण आलोय. आणि चला आता आपण जाऊया इकडे आंघोळीला, थोडाफार आनंद इथे घ्यायचा आहे आणि त्यानंतर आम्हाला आमच्या मालगुंड गावच्या मराठवाडीत पण जायचं आहे. तर ही आपली गँग आहे सगळी. तर चला आता जाऊया धबधब्या खाली, आंघोळ करूया. चला.
मंडळी, आपली गँग सगळी आता तयार होते. सगळं ते पावसाचं पण आगमन होतंय बघा, ढग आहेत, छानपैकी निसर्गमय असं वातावरण आहे. हिरवळ सगळी झालेली आहे आणि पाटील आलेले आहेत खास.
मित्रांनो, चला आज अमोल कोकणवारीच्या माध्यमातून मित्रांनो एकत्र आपण आलेलो आहोत या ठिकाणी निवेंडीच्या धबधब्या. त्यानंतर आपण जाणार आहोत तलावावरती पोहण्यासाठी.
तर चला मंडळी, आता जाऊया या धबधब्याचा आनंद घेऊया. खूप अशी गर्दी आहे आज रविवार असल्यामुळे. तर हे बघा, तर मंडळी, या धबधब्यावर तुम्ही येणार असाल तर हा रस्ता जातो चापे फाट्यावरती. चापे मार्गे देखील तुम्ही येऊ शकता. आणि हा रस्ता गेलाय मालगुंड निवेंडी, मालगुंड गणपतीपुळे या मार्गे देखील येऊ शकता. आणि सुंदर अशा ठिकाणी हा धबधबा इकडे आतमध्ये. तर मंडळी चला, आता मी निघालोय, थोडासा आनंद घ्यायचा इथे. चला. घेऊन ये. तर मंडळी, आज गर्दी आहे, गर्दी आहे, रविवार असल्यामुळे गर्दी खूप आहे. तर चला, मालगुंड, निवेंडी, गणपतीपुळे आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतून इथे बरेच जण आंघोळीला येतात.
तर मंडळी, आम्ही धबधब्यावरती पोहोचलोय आणि धबधब्याला फ्लो बघा, मोठा फ्लो आहे, एकदम पाणी जोरात येतंय. आणि आता इकडे जोशीवाडीतली पण पोरं आली आहेत ही बघा, आणि आमच्या वाडीतली पण पोरं. त्या धबधब्याखाली जायला भीती वाटते सर्वांना, कारण पाणी जास्त आहे. इकडे फोटोशूट चाललेला आहे बघा. आपण निवेंडी गावच्या धबधब्यावरती आलो होतो, पण इथे आल्यानंतर बघितलं तर पाण्याचा प्रवाह हा वाढलेला आहे, त्याच्यामुळे आम्ही जास्त वेळ का आता इथे थांबलोय नाही. तर आता आम्ही निघालो इथून, जातोय दुसऱ्या ठिकाणी आंघोळीला, कारण पाण्याचा प्रवाह इतका जोरात आहे ना की आंघोळ पण करू शकत नाही. तुम्ही जर कधी आलात तर असा जर प्रवाह असेल जोराचा तर काळजी घ्या, कारण का माहिती पाण्याचा प्रवाह जास्त असल्यामुळे आपल्याला अंदाज येत नाही,
अनपेक्षित असतं कधी कधी. आज बघा मित्रांनो, काल आणि आज पाऊस कमी प्रमाणात पडतोय, मात्र जर या धबधब्याचा विचार केला, धबधबा खूप छोटा आहे, म्हणजे लहान मुले सुद्धा त्या ठिकाणी आंघोळीला येतात.
काही पण घडू शकतं. 24 तास बाकी.
परंतु आज अचानक पाणी वाढलं, याचं कारण की वरच्या पट्ट्यामध्ये कुठेतरी पाऊस चांगला पडत असेल, त्याचा परिणाम या धबधब्यावर जाणवतो.
पाऊस पडलेला आहे.
आम्ही सुद्धा आलेलो, थोडं अंग भिजवलेलं आणि आता आम्ही चाललो अवचितवाडीमध्ये पोहण्यासाठी. ही मंडळी सगळी छोटी बाळ मंडळी चालली आहे. Enjoy the.
तर मित्रांनो, पाणी वाढलंय त्याच्यामुळे कोणती रिस्क नको म्हणून आम्ही चाललोय आमच्या धरणावरती. तर चला आता तिकडचा परिसर आणि निसर्गरम्य वातावरण दाखवतो, चला. आणि आता आम्ही आलोय मराठवाडीत आमच्या.
नाश्ता सुरू झालाय म्हणा,
इथे देखील छोटंसं धरण आहे, तिथे देखील मस्तपैकी पोहायला वगैरे आहे. तर चला आणि जाता जाता इथे नाश्ता करून जाऊया.
नाश्ता चालू झालाय सांग,
पाटील सुदेशने आम्हाला सगळ्यांना खाऊ आणलेला आहे बघा, तर थोडासा आधार काहीतरी खाऊ आणलेला आहे आणि आता खाऊ खायचं आहे आणि आपल्याला जायचं आहे.
नाश्ता सुरू झालेला आहे. पोटात आता जरा काहीतरी आधार.
तर चला मस्तपैकी खाऊ खाऊया. दोन मेंबर आमचे मागे होते, ते आले हे बघा,
होय तेच ते
बोललो काय मी?
तीन मेंबर मागे होते, आले.
तुला आधी घ्यावा आहे ना.
तर चला आपल्याला इकडे खाली जायचंय, खाली आहे ते खाली धरण आहे, चला जाऊया.
कोणती आग लागली
आधी नाश्ता करूया मस्तपैकी. चल.
मी चाललोय जरा.
आणि एक जरा काही कामानिमित्त निघालाय, तिथपर्यंत त्याची फेरी होती. तर चले सावकाश जा. तर बाकीचे आता आम्ही निघालो धरणावर. चला, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 होते, 11तने एक कमी झालाय, आता 10 जण राहिले. चला
सकाळी इमर्जन्सी आली.
तिने खाल्ला काय? याला घेऊन वासाडा.
तिथे नाही खाल्ला काय त्यानं?
नाही.
तर आता आपल्याला इथून पाय वाटेने जायचंय.
वाट पण भारी आहे.
वा, वाट बघ भारी आहे. चला मंडळी, पाय वाटेन.
तिकडे काय करतात मग? तिकडे का पोहतायत ते?
हा.
तिकडे का?
तर मंडळी, हा एक गडगा आणि गडग्यावरनं असं आपल्याला इकडे जायचंय आणि अशी पाय वाट आहे मस्तपैकी.
तिथे ना खाली न पोहणाऱ्यांना पण हे आहे म्हणतात.
होय.
म्हणजे स्लोप.
आपण पोहोचलोय मराठवाडी धरणावरती आणि विस्तीर्ण असा हा जलाशय आहे. छोटंसं धरण आहे आणि इथे पोहायची मजा खूप असते. आमच्या मालगुंड मराठवाडीमध्ये आहे हे धरण. आणि बघा, आता इकडे आम्ही आंघोळीचा आनंद घेणार आहे. तर चला मंडळी, आता आंघोळीचा आनंद घेऊया. तर मंडळी, छोटी छोटी मुलं आहेत जे आमच्यावर आलेत, ती इकडे पोहतायत.
पाणी पिळतोय.
ही बघा, कारण इकडं पाणी कमी आहे आणि मग ज्यांना पोहायला येतं त्यांनी इकडं पोहायचं आहे. तर हे बघा, सगळे आता इकडे पोहतायत, कारण इथे 1 ते 1.5 पुरुष पाणी आहे साधारणतः. तिकडे पुढे पुढे गेलात तर कमी आहे, म्हणजे इथे जास्त आहे इथे, आणि तिकडे गेलात तर पुढे पुढे कमी आहे. ज्याला आम्ही मराठवाडीतलं धरण बोलतो.
अरे काटका काटका काटका.
चला आता मित्रांनो, पोहायचा आनंद घेऊया मस्तपैकी.
धर, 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 घे, घे, पाहिजे, पाहिजे, पाहिजे. ए, धर, धर, घे, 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 नाही, घे, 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 घे,
तर मंडळी, या वर्षीच्या पावसाळ्यात आम्ही पहिल्यांदाच आलोय पोहायला बरेच दिवसानंतर. आणि आता रविवार आहे आज, तर गर्दी बघा इकडे भरपूर जण आलेले आहेत मित्र गावातले.
तर तुम्ही वरवर जाल ना इकडे तर तुम्हाला कमी कमी पाणी होत जाणार तिकडे वरती. तर अतिशय सुंदर असा इथला निसर्ग देखील आहे. आजूबाजूचा परिसर पण छान आहे. नारळी पोपळीच्या बागा आहेत नदीला लागून आणि त्याच्यामधून ही नदी वाहते आणि ते हे बांधलेलं धरण. आणि दरवर्षी आम्ही या धरणावरती येतो आंघोळीला. अगदी आमच्या मालगुंड बाजारपेठेपासून विचार केला तर साधारण 1.5-2 किलोमीटरवरती आहे. तसं काय लांब नाही पण जवळच आहे. तर आता बघा सगळेजण इकडे सूर मारतायत. आता मी पण पुन्हा जातो आणि पुन्हा या आंघोळीचा आनंद घेतो. चला.
थ्री. एक गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, हा चौथा आला, हा झाला पाचवा.
तर मंडळी मगाशी आपण तिकडं पोहत होतो ते बघा, आता तिकडे माणसं वाढलेत भरपूर. ते बघा तिकडे पाणी जास्त आहे त्या धरणापाशी आणि इकडं पाणी कमी आहे. तेव्हा आमच्या इकडची पोरं बघा इकडे कमरेभर पाण्यात पोहतायत, पोहायला शिकतायत. कमरेभर पाण्यात सगळे पोहायला शिकतायत कारण इकडं पाणी कमी आहे. इकडून तुम्ही तिकडे गेलात ना तर पाणी उंच उंच होत जातं. जवळजवळ एक पुरुष तरी तिकडपर्यंत पाणी आहे. तर ज्यांना पोहायला येत नाही ना त्यांनी इकडे येऊन पोहा. हे बघा इकडे कमी पाणी आहे आणि इथे जवळच दुबळेश्वराचं मंदिर आहे. आणि पाटील बघा, हे बघा सर्वजण लहान मुलं आमच्या इकडची इथं पोहतायत आणि बाकीचे एक्सपर्ट आहेत ना जे पोहणारे सगळे ते तिकडं पोहतायत कारण तिकडं पाणी जास्त आहे. आणि हे दोघं जण आहेत ना हे पोहून पोहून दमलेले आहेत. ते या दगडीवर बसून सगळी मजा बघतात आहे. हे बघा हे पोहून दमलेले आहेत.
तर मंडळी नमस्कार. आज रविवार होता आणि रविवार होता म्हणून म्हटलं चला आज पोवायला जाऊया. तर आम्ही दोन ठिकाणी आंघोळीचा आनंद घेतलेला आहे.
मोबाईल माझा कव्हर काढून दे माझ्या मोबाईल आधी.
वरच्या निवेंडीतील धबधब्यावर गेलो आणि तिथून मग आमच्या मालगुंड गावच्या धरणावरती आलोय.
आज पाऊस अजिबात नाही लागला आपल्याला जरा पण.
तर सर्वांनी आनंद घेतलेला आहे. हे कसं वाटलंय?
मस्त वाटलं, मस्त. पुढच्या संडेला परत फिक्स.
तर मित्रांनो,
कोणी नाही घ्यायची रिस्क, आपापल्या जबाबदारी करायची, तिकीट फिक्स.
तर सगळ्यांनी आनंद घेतलेला आहे. तर असा आमचा आजचा रविवार आम्ही एन्जॉय केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.
चालू करा.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या कोकणातल्या आपल्या गावातल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा कोकणवारी, कोकणातली सारी.
मजा सारी.
तर नमस्कार, चला आता घरी जाऊया.
काढा काढा.